श्री संत नारायणगिरी गुरु बाळगीर महाराज वडगुंफा माहूर
समोर
यांच्या कृपा आशीर्वादाने व तसेच पहिलं प्रथम श्री संत बाळगीर महाराज साक्षात शहादत्ताचे अवतार यांच्या चरणी नतमस्तक होतो व तसेच माझे गुरु बाळगीर गुरु यदुवीर महाराज यांच्या चरणी सुद्धा नतमस्तक होतो व तसेच आपल्या कार्यक्रमाचे संयोजक आयोजक आपले सर्वांचे लाडके श्री संत नारायणगिरी गुरु बाळगीर महाराज वडगुंफा माहूर यांच्या चरणी सुद्धा साष्टांग दंडवत होतो आणि माझ्या प्रवचन रूपी सेवेला सुरुवात करतो. मायबाप हो, मी एक असा काय गाडे अभ्यासक नाही, मी एक तुमचं छोटंसं अज्ञान लेकरू आहे. माझ्या वाणीतून जरी कळत न कळत शब्द बाजूला गेले तरी तुम्ही उदार अंतःकरणाने सांभाळून घेशाल अशी मी आशा बाळगून तुमच्या भोरी दोन शब्द सांगतो. मायबाप हो, आनंद नामा गाता संसाराची चिंता नाही तो सर्वता कदा काळी, नाही पसरवता कदा काळी,
कदा काळी, नाही पसरवता कदा काळी.
बालकाचे कोड पुरवी तसे माता,
बालकाचे कोड पुरवी तसे माता,
तैसी आनंद गीता पुरवी तसे, तैसे आनंद गीता पुरवी तसे,
तैसे आनंद गीता पुरवी तसे, तैसे आनंद गीता पुरवी तसे.
मातेच्या उदरी रक्षिले तुम्हास,
मातेच्या उदरी रक्षिले तुम्हास.
आपुल्या मनास का न कळे, आपुल्या मनास का न कळे,
आपुल्या मनास का न कळे, आपुल्या मनासी का न कळे.
बाहेर निघता रक्ता दुग्ध झाले,
बाहेर निघता रक्ता दुग्ध झाले.
बाळगुरु बोधिले बापूजीसी, बाळगुरु बोधिले बापूजीसी. सद्गुरु महाराज की जय. आनंद नाम गाता संसाराची चिंता नाही तो सर्वता कदा काळी. मायबाप हो, आज आपले जर राजे नसले असते तर आज हे व्यासपीठ आपल्याला दिसलं नव्हतं. मायबाप हो, आज शिवाजी महाराज जन्माला जर आले नसते तर आज आपल्या माता बहिणीचे आवागमन थांबत नव्हती. मायबाप हो, आज शिवाजी महाराज हे कोणाचे वैरी नव्हते. आज 18 पगड जातीला सोबत घेऊन त्यांना स्वराज्याची स्थापना केली. आज शिवाजी महाराज हे सुद्धा एका आपल्या शिवाजी महाराजाच्या सैन्याने येवनाच्या मातेला धरून पकडून नेले होते शिवाजी महाराजाकडे, तर त्यांनी आपल्या बहीण म्हणून सांभाळले मातेला. त्या येवनाची बाई होती ते, पण तिची त्यांनी बांगड्या भरून साडी कंचोळी देऊन तिची बोळवण केली. मायबाप हो, आज येवनाने एवढं छेडलं महाराजाला, पण त्यांनी त्यांच्या मातेवर काय केलं काय? अजिबात केलं नाही. म्हणूनच म्हणलंय मायबाप हो, अंधार होत चालला दिवा पाहिजे, या या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे, या या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे. मायबाप हो, आज सुद्धा आपण इतका जल्लोष कराल्या, आज माता भगिनी सुद्धा शिवाजी महाराजाचे कोर लावाले, आज आपले तरुण बांधव सुद्धा शिवाजी महाराजाची कोर लावाले. नुसती कोर लावू नका मायबाप हो, त्याचे गुण आपल्या हृदयात साठवा, तर ते शिवाजी झाला. आज नुसतं गळा घालूनही माळा, डोळे लावूनही बगळा, अशी वरवर भक्ती करता दया कशी येईल भगवंता म्हणून इकडे बापूजी पाटलांना सांगले, बाळगीर महाराजांना सांगले, बापूजी पाटला सुद्धा. तसंच मायबाप हो, नुसतं गंध लावल्यानं शिवाजी होणार नाही आणि नुसतं भस्म लावून गळ्यात माळ घालून तर भक्तिमान होणार नाही. म्हणून मायबाप हो, काही घ्या याच्यातून, या धार्मिक कार्यक्रमात आल्यावर काय घेवावं आणि काय सोडावं, इथं जे आहे ते चांगलं निवडावं. जसं आमची मातानी भात करायचं असेल तांदूळाचे खडे काढून भात करून सारी ते लेकराला डायरेक्ट सारी काढलेल्याच भाताचे करते का भात करत नाही. मातेने एक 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 दाणा असा हाताने सुपामध्ये वचून खडा बाहेर काढते. तसं मायबाप हो, आपल्या हृदयामधला डाग, आपल्या हृदयामधले वाईट गुण बाजूला काढा आणि चांगलं ते शिजून ठेवा, हृदयात बांधून ठेवा गाठ त्याची पदरामध्ये, ते आपल्या सोबत येणार आहे मायबाप हो. आज बाळगीर महाराजांना नुसतं परमार्थच करा म्हणलं नाही, परपंच परमार्थ साधतील ते काल आमच्या पाटलांना, गणेश पाटलांना आमच्या गुरुबंधूने सांगितलेले आहे.
मायबापो, आनंद नाम गाता संसाराची चिंता नाही ते सर्वथा कदा काळी. अहो, त्या मालकाला आपलं कौतुक वाटणार का हो? मायनं चांगलं कार्य केलं तर मायबापाला किती उल्हास वाटते. आपुलिया हिता जो असे जाग्रता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र येती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. तुकाराम महाराजाचा अभंग आहे मायबापो. मायबापो, असंच शिवाजी महाराजाच्या मागे यवनांचं सैन्य लागलं होतं. शिवाजी महाराज जावा कुठं आता? एके ठिकाणी तुकाराम महाराजाचा अभंग कीर्तनाचा कार्यक्रम होता, कीर्तन सोहळा होता. महाराजांना कुठेच जागा मिळाली नाही, कीर्तनामध्ये जाऊन बसली. कीर्तनात जाऊन बसला, ते पांडुरंग परमात्म्यानं स्वतः अवतार धरला शिवाजी महाराजाचा. तेवढ्या यवनांचा निपात केले, निपात. बघा मायबाप हो, देव आपल्यासाठी काही करू शकतो. आज संकट आलं होतं शिवाजी महाराजावर, जागा नव्हती तर कीर्तनामध्ये जाऊन बसले त्यांनी. तर विचार करा मायबाप हो, आपल्यासाठी त्यानं काय करणार? पण आपलं चित्त नाही, आपलं ध्यान नाही. आपण आज इथं आहोत तर आपल्या मनामध्ये अनेक विचार उद्भवत असतील. आपण खरोखरच सांगावं, आज आपल्या एवढ्या दिंडीमध्ये माणसं येऊन इमान एतबारे कोण सकाळपासून तर संध्याकाळपासून किती वेळा तुम्ही देवाचं नाव घ्यायला? किती सांगले महाराजांना, नाम घेता वाट चाले, यज्ञ पाऊला पाऊले, यमाची वाट खुंटली मुखाने दत्त दत्त बोला. अहो, दुसरं काहीच बोलू नका, नुसतं दत्त दत्त बोला. मी मागच एका दिवशी म्हणलो, बाबा, 365 दिवसामधून 9 दिवस तुम्ही दत्त दत्त बोला. अहो, चातुर्मासाच्या पुण्यापुढे परतवी प्रदक्षिणा अलीकडे म्हणलं, तुम्हाला चातुर्मास जरी न घडला तरी एका वर्षातून एक यात्रा, पायी तीर्थयात्रा घडे, देह देवाद्वारी पडे. मायबाप हो, आपल्यासाठी साधू संतांनी आज किती आपल्यासाठी अट्टहासा करून आज आपण म्हणत्या, निरालंबीचा देव आला, मला ग नेयाला, मला ग बाई जायाच माहेराला, जायाच माहेराला,
मला ग बाई
जायाच माहेराला. माय माहेराची वाट हेच होय आणि हेच बोलावं होय. मातापूर जीवाचे माहेर, सखा दिगंबर वाट पाही. मायबापू, आपण नावने आज गुरु महाराजाचे लेकर हा, आज आपण माहेरला चल्या. काय सांगू बाई माझ्या माहेराची गुज, अंगणी खेळे दिव्य तेज. बघा, त्या माहेरला गेल्यावर किती आनंद वाटते. म्हणूनच म्हणलं मायबापू, आनंद नाम गाता संसाराची चिंता नाही ते सर्वथा कदा काळी.
म्हणूनच म्हणलंय, येई देवा नेई माहेरी, बहु दुःख झाले सासरी.
येई देवा नेई
माहेरी, बहु दुःख झाले सासरी. अष्टदा माडीचे घर, लोटता पांगुळले अंतर.
वाडीचे घर, लोटता पांगुळले.
नवद्वार उघडी वर, भीती मज भारी, बहु दुःख होते सासरी. मायबापो, या संसारातून तरून जाण्यासाठी गुरु महाराजांचा धावा पाहिजे. भुली भ्रांती निष्ठुर नंदा, छेदन करती ब्रह्मानंदा म्हणले. मायबापो, आशा ही भिकारी नव्हे, आशा भिकारीण वाटेवर, देता येईना पुरेना घर. मजसी गिळू करी विचार धाव सत्वरी, भवभय वाटते भारी. गुरुराया धाव लवकरी, भवभय वाटते भारी. बघा मायबापू हो, शेवटी गुरुलाच आपल्याला आठवण कर धावा करावं लागते, गुरुकडे जावं लागते. गुरु काय करे? गुरु मायेचे निरीक्षण, गुरु कृपेचे अंजन, गुरुची अगाध महिमान किती मुखी वर्णावे मायबापू हो. सद्गुरु सारिखा असता पाठीराखा, इतराची लेखा कोण करी.
हा, एका कडकून होत्या की.
म्हणून तुम्हा आम्हाला या देह गुणानं आला नाही माय, लक्ष 84 फेरा फिरून मानव जन्माला आले आपण. आज विचार करा, आताच बऱ्याच जणांनी पाहिलेले आहे. दररोज आपले महाराज सांगाले, आज आपला 6वा वर्ष, शिस्ताई ठेवा, शिस्ताई ठेवा. आज आपण महाराजांना असं एक शब्द सांगून आपल्याला खरंच गड्या माझे लेकरं चांगलं चलाले असं त्याला आनंद वाटावं. आज विचार करा, आपल्या दिंडीमध्ये आता कुठली तरी दिंडी गेली समोर, त्या दिंडीमध्ये मुका प्राणी होता, गाय होती, किती शिस्त गेली होती. एवढा समाज होता, तिला पळता आलं होतं का? आज त्याच्यापेक्षा तर आपण किती बुद्धिवान हा विचार करा. आज आपल्याला समजती. म्हणून मायबाप हो, आनंद नाम गाता संसाराची चिंता नाही पे सर्वथा कदा काही. बाळकाचे कोड पूर्वी तसे माता, तैसे आनंद गीता पूर्वी तशी. काय सांगू गुरुची मात, मज फारच केलं हित. काय सांगू सख्याची मात, मज फारच केलं हित. तन मन धन गुरुला दिले. मग आपण तन मन धन गुरुला अर्पण केल्यावर आपल्यापाशी काय राहते?
आपण औदुंबर अजून तेवढं तन मन धन, ज्याचे संकल्प शून्य होती तोची पावती मोक्ष प्राप्ती, वेदार्थी प्रमाण बोलती श्रुती अनुभव शोधून घ्यावी. मायबाप हो, अनुभवातून गोडी कळणार. रात्रीच आपले प्रज्ञान चक्षु भगवानगीर महाराज सांगलेत कीर्तनात, मायबाप हो, अनेक लोक भजन करतात, अनेक लोक कीर्तन करतात, पण जोपर्यंत माणसाच्या शरीरामधला अहमपणा जाणार नाही तोपर्यंत देव समजणार नाही. आज आपण किती जरी तल्लीन झाल्या आणि इतर जर आपण काही गुण घेऊन घराकडे जायला गेल्या तर आपलं काहीच सार्थक नाही, दिंडीमध्ये निष्फळ आहे. आज 9 दिवस आपण घर दार लेकर आपली मायेचा जंजाळ दूर ठेवून आपण कुठं आल्या? परमार्थ करायला आल्या. मग इथं येऊन जर आपण घरी जाऊन जर आपल्याला एक म्हणतात बघा, आपल्या जर घरातला एक अचानक व्यक्ती दगावला, काहीच नव माणसाचं, तेव्हाच आपल्याला वैराग्याची कळा ओळखू येते, वैराग्य वाटते. आणि त्याची अंत्यविधी झाली, आंघोळ केली की आपलं वैराग्य गेलं नालीला, आपला धंदा आहे तेच आहे. मायबापू हो, तसं काही करायचं नाही. प्रपंचाची काडाकाडी बांधिली माडी घेतली गोडी, जेव्हा करी यम ओढा ओढी तेव्हा तुला कोण सोडी. मग तेव्हा आपल्याला यमापाशी आपल्याला काहीतरी दाखवावं लागते, तर यम थोडा थांबते. मायबाप हो, आपल्यापाशी जर काय नामाची शिदोरी नाही गेली तर यमाना छेड घेते. यमदूत उठून जात करती बरोबरी, ते दुःख किती मी सांगू माझी थकली वैखरी. म्हणूनच म्हणलंय, जीवा बांध रे शिदोरी तुला जायाचं माहेरी, प्रपंच मायेने हुडविले, पोटासाठी आयुष्य सरले, पाप संचय वाढले, बांध नामाची शिदोरी तुला जायाचं माहेरी. बघा, आपल्याला जर माहेरला जायचं तर मायबाप आपल्याला विचारणार नाही, आपल्यापाशी काहीतरी शिक्का पाहिजे. आपण बाळावस्थेमध्ये होता माया मोहाचे जाळे, तारुण्यात विषय उमाळे तापवी काया म्हणले. संसृष्टीमध्ये येऊन देवा केला खोटा धंदा, लौकिकामध्ये भुलून अवघी सोडली मर्यादा, आणि देव सोडून दैवत पूजिलो लोकांच्या नादा, तीर्थ व्रत केली ब्राह्मणा सोडून मूळ धंदा, आणि चौतरशीचे दैवत करती या जीवाची आपदा. बघा महाबापू हो, आपल्याला कोणाची विटंबना करायची नाही. देवी देवता असले तरी आपण त्याला तुच्छ समजायचं नाही. मला सांगा, आज आपण साधारण नाही, आज आपण वाघाचे बछडे, सिंहाचे छाले. मायबाप हो, आपला करता हरता तो करविता सर्व गुरु पायी. आज आपला गुरु महाराजावरी मायबाप हो, आपण असं कोण्या बी अशा देवी देवताला, दगडाला, धोंड्याला पूजल्याने आपलं सार्थक होईना. आज विचार करा, रात्री काय म्हणले? नको नको मना दुष्ट हे वासना, तेणे गुरुराना अंतरी, सर्वाभूती एक आत्मा विरंजना, मुळीच द्वैताला ठाव नाही. गुरु महाराजांनी किती वर्णन केलं या आत्म्याचं बघा. ऐकणाऱ्याला रात्री अजून एक तास कीर्तन व्हावं असं वाटू लागलं. मायबाप हो, आपण कोण्यातरी धोंड्यावर विश्वास ठेवाल्या, लाकडावर विश्वास ठेवाल्या, विश्वास ठेवून तिथं आज आपण हिंसक भक्ती करून आज आत्मा खंडन करायला एका प्राण्याचा. मायबाप विचार करा, आपल्याला काटा मोडला तर आपल्या शेंडकी पसर त्रास होती, तर त्या आत्म्याचा किती त्रास होत असेल. भक्ती म्हणजे मायबाप गतिरोधक होय. आज भक्ती म्हणजे चौकटीच्या मध्ये भक्ती. मला जर दोन शब्द सांगता तर मी आडमार्गाने जाऊन सांगलं तर मला कोणी उद्या धरणार? आज अनेक लोक आमचे हात रात्रीच सांगलेत महाराजांना, वंगळे लोक पहिले बी होते, आताही हाताने पुढे बी हात. चांगलं कार्य करताना शेजाऱ्याच्या चांगलं होऊ लागलं तर शेजाऱ्याला खपना म्हणले त्यांनी. तसंच मायबाप हो, द्वैतानं अजिबात वागायचं नाही, अद्वैत राहायचं माणसामध्ये. मायबाप हो, आज कलियुग चांगला नामे रूपी भुलला, भजन मार्ग दाविला हो, नामाविना मोक्ष नाही कोणाला म्हणले बापूजी पाटलानं. आज आमचे बाळगीर महाराजाचे पट शिष्य बापूजी पाटील, मारुती पाटील, बाळगीर महाराजांना परज्ञान प्रत्येकाला सांगता येत नव्हतं का हो? या दोनच शिष्याला कसं सांगितलं, कवित्व कसं केलं येणं? तुझ्यासाठी देवा आलो तुझ्या घरा, उचलून लेकरा घेई मज, उचलून लेकरा घेई मज, घेई उचलून धरावे पोटासी, मग माझी खुशी काय सांगू, मग माझी खुशी काय सांगू. मारुती पाटील म्हणते, मारुती पाटलाचं कवित्व होय मायबाप हो. आज मारुती पाटलाचे अभंग शिलकारे वाचले तर एका एका रोमाला काटा उठते.
माय बाप हो, कर्ता युगामध्ये का भक्ती नव्हती काय? तिथं मोक्ष मिळाला नाही? कर्ता युगी आत्मोपासना केली एकनिष्ठ, लक्ष फळ भोगिले जीवाला बहु झाले कष्ट. 1 लाख वर्ष आयुष्य होतं तेव्हा तिथं मोक्ष मिळालं नाही, तिथं सद्गुरूची कृपा झाली नाही. त्रेतायुगी सत्य वैकुंठ कैलास, 10 सहस्त्र फळ भोगिता जीवा बहु झाले कष्ट. लक्ष फळ भोगिता जीवा बहु झाले कष्ट. बघा, कर्तायुगात, त्रेतायुगामध्ये 10,000, 1 लाख आयुष्य होतं, तर तिथं सुद्धा सद्गुरूची कृपा झाली नाही. मागून म्हणा, द्वापारी यज्ञाधिक स्वर्गी फळ पायी, सहस्त्र फळ भोगिता जीवाला विश्रांती नाही. द्वापार युगात 1000 वर्ष फळ भोगलं माणसानं, तिथं सुद्धा सद्गुरू भेटले नाही. कलियुगीचा तीर्थव्रत धर्माधिक दान, शतवर्ष अंतराले शेवटी फळ भोगून 84 भेट. अजून 84च आहे. माय बापू हो, या 100 वर्ष आहे कलियुगाचं आयुष्य, 50 वर्ष झोपीत, 25 वर्ष आपल्या परमार्था प्रपंचामध्ये, आपण तर 100ला जाऊ शकणार. म्हणूनच म्हणलंय, फेरा फिरता मी 84, अनंत युग गेले त्यासी, अगणित दुःखाची या राशी, देवा सोसलो मी जी, तुम्ही ठेवाल त्यात मी राजी, देवा तुमची मर्जी, तुम्ही कराल त्यात मी राजी. ऐसे किती एक मोक्ष आणले, किती एक वरदानी ठेविले, मजला त्यापी ठेविले, भव नदी मधी तुम्ही ठेवाल त्यात मी राजी. विचार करा मायबाप, कवा म्हणाले आपण शेवटच्या टोकाला गेला म्हणाल्या. बाळगीर महाराजांना 50च्या पुढे झाल्यानं आपले नातू पंतू झाल्यानं देव देव करा म्हणलं का हो? बाळपणापासून वाचेसी नामदेव दत्त, अंतकाळी मी परदेशी. मायबाप हो, भूपाळी सांगते आपली, कोणी कोणाचे नसता म्हणसी माझी असत्य बोली, अंती जासी टाकून एकला ठाऊक असून फुलं पडली. खापराच्यासाठी परीस गमाविला सारा, वेळ थोडी उरली लागू दे भक्तीचा झरा. या संसाररूपी खापरामध्ये आपण वेळ गमावला मायबाप हो. नुसतं 9 दिवसच येऊन नामस्मरण करा असं नाही. बाळगीर महाराजांनी सांगितलं, निशिदिनी करा आनंद स्मरण, तेणे जन्म मरण दुःख जाई. म्हणूनच म्हणलंय मायबापू हो, पाळकाचे कोड पूर्वी तसे माता, तैसी आनंद गीता पूर्वी तसे. मातेच्या उदरी रक्षिले तुम्हास, आपुल्या मनास का न कळे. माय बापू हो, ज्या वेळेस रक्तमासाचा पुतळा होता आपला, उलटा होता मधी, तेव्हा आपण किती प्रभूची धावा केल्या, देवा लवकर काढ, लवकर काढ. तेव्हा सुद्धा देवानं मध्ये आहार दिले आपल्याला, निर्जीव ठेवले का हो? बाहेर निघता रक्तदुग्ध झाले म्हणाले, बाळगुरु बोधिले बापूजीसी.
त्या देवाला चिंता होती, मायबाप हो, जन्मल्या जन्मल्या आज बघा आपल्या मातेच्या स्तनातून दुग्ध निर्माण होते, तुझी चिंता त्याशी सर्व आहे म्हणले. आज त्यांना किती चिंता होती बाबा, हे जन्मल्यावर याला दात राहणार, याला खाद्य काय द्यावं. आज रक्ताचं दूध केलं माय बाप हो. आज ज्या माईनं आज रक्ताचं दूध करून आपल्याला पाजू लागली, आज आपल्याला मोठं केली, त्या माईला कुठेतरी आपल्या गलत वागण्यानं आपण माईला लातन बाहेर काढाल्या. एका बाहेरच्या कांतेनं कोणी कोणी म्हणा, कोणाच्या विचारानं म्हणा, कांतेचं ऐकून म्हणा, आज जन्म दिलेली स्वतःची माय रक्ताचं दूध करून पाजली, पोटाला धरून आपल्याला ठेवली, लहानाचं मोठं केली, त्या माईला आपण वर्धपणात कुठेतरी लात माराल्या. माय बाप हो, भक्ती करायची, नेमाची करायची. भक्ती म्हणजे गतिरोधक होय. बाळपणामध्ये खेळ खेळता वेळ गमाविला म्हणले. मायबाप हो, आज विचार करा, गुरु महाराजांनी आपल्याला किती चांगला मार्ग दाखविला. आज बाळगीर स्वामी संत समागमाच्या वेळी आनंदाने वाजवा टाळी, पाप जळून होईल होळी मुखाने दत्त दत्त बोला. अहो नुसतं दत्त दत्त म्हणून वाटणार गेलं तुम्हाला. आज आपले बरेच शिष्य भाई, आज बऱ्याच शिष्याला पहिलं नाम येणार, पहिलं नाम. अहो तो गुरु कशाला केला? लोक केले म्हणून तू केला ना, सगळा रुपया व्यर्थ गेला. लोकांचा ऐकून परमार्थ करायचा नाही मायबापू. 13 ते सोच म्हणले बाळगीर महाराज, कायिक वाचिक मानसिक हे त्रिदोष आहेत. कायेचे तप शुद्ध आचारावे, वाचेचे तप शुद्ध उच्चारावे, मनाचे तप शुद्ध पहावे नयनी, नयनी पाहिलो मनी आनंदलो, कथन ते केलो रूप तुझे. मायबापू असाच कायेचा दोष अहिलेला लागला, वाचेचा दोष शिशुपाळाला लागला आणि मनाचा कायिक वाचिक मानसिक द्रौपदीला लागला आणि त्याच्यामध्ये संगतीचा दोष म्हणून वाल्याला लागला होता. मायबाप हे आज वाल्मिक ऋषी वाटसरू होता. आज नारद महाराज गेले, एकाची भेट झाली आणि त्याला म्हणले तुझ्या पापाचा वाटेकरी कोण आहे, तू विचारून ये म्हणले घरी जाऊन. वाल्यानं किती 7 रांगण भरले होते मायबाप.
मग घरी गेलं, विचारलं, बायकोला विचारलं, मुलाला विचारलं, त्यानं म्हणजे कोणीच नाही. म्हणून रिपीट वापिस यावं लागलं नारद महाराजाकडे. नारद महाराज म्हणले, काय झालं विचारलं का? विचारलो तेव्हा म्हणजे कोणीच होईना आलं म्हणजे वाटेकरी माझा. तू पाप केलास, तुलाच भोगावं लागणार आहे. तेरा तू सोच म्हणले, आया तू बाजार में सच्चा सौदा कर ले रे म्हणाले तिकडे बाळगीर महाराज. माय बापू हो, सोडविना कोणी पाटची बहीण, शेतीची कामिना दूर राहिली. ज्यांना जैसी करणी वैसी भरणी. माय बाप हो, आपलं आपल्याला कर्माचं फळ भोगावं लागणार आहे. आज विचार करा, आज एवढा जे कार्यक्रम पार पडत आहे त्याच बाळगीर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने पार पडत आहे. मायबाप हो, आज जर आपले बाळगीर महाराज नसले असले तर आज आनंद संप्रदाय आपला कुठेतरी लपल्या गेला होता. आज एक मूर्ती जन्माला आली, आज आपण कर्मभूमीवर आल्या, आपण कुठेतरी आपला जीव तडफडत राहिलाय. पण नाम गावी फिरवी गावोगावी बाळगीर गोसावी गुरु महाराज. जगी ऐसा संत झाला परनाम उभारिला, संत जगी वैसा झाला परनामी ध्वज उभारिला, रायर क्षेत्र जन्मस्थान किवळा.